श्री हरिश्चंद्र महादेव संस्थान घोडेगाव या संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा आज सद्य परिस्थितीत जी विश्वस्त समिती आहे त्यांनी आयोजित केलेली होती. सकाळी साडेदहा वाजता सर्वजण इथे उपस्थित झाल्यानंतर संस्थेचे अध्यक्ष, सचिव आणि उपस्थित विश्वस्तांनी असे सांगितले की आपण दोन तासानंतर ही मीटिंग घेऊ, म्हणजे अजून लोक येतील. आत्ता जवळजवळ सव्वा एक वाजत आले आहेत. आम्ही सर्वजण इथे सचिव, अध्यक्ष, विश्वस्तांची वाट पाहतोय, परंतु अजूनही इथे कोणी उपस्थित राहिलेले नाही आहेत. तर आमच्या सर्वांचा आता हा समज सर्वांचा झालेला आहे की ही गावाची आणि संस्थेची पूर्ण फसवणूक या अध्यक्षांनी, सचिवांनी आणि विश्वस्तांनी केलेली आहे. या मीटिंगमध्ये आम्ही एक अर्ज दिलेला होता की संस्थेची जी शिल्लक रक्कम आहे पंचवीस लाख रुपये, याविषयी सभागृहाला ग्रामस्थांना याची विश्वस्तांनी माहिती द्यावी की ते पंचवीस लाखाचे काय झालंय. त्याच्यावर आमच्या माहितीप्रमाणे पंचवीस लाखावर अकरा महिन्यामध्ये यांनी अकरा लाख रुपये सिद्धेश काळे याच्याकडून घेतलेले आहेत आणि संस्थेमध्ये फक्त तीन लाख रुपये भरलेले आहेत. तर त्या आठ लाखाच्या वरच्या ते आठ लाख रुपये कुठे आहेत, काय आहेत याची माहिती सभागृहाला त्यांनी द्यायला हवी होती, ती त्यांनी दिलेली नाही आहे. रिलायन्स फाउंडेशनकडून वेधशाळेसाठी साडे चौदा लाख रुपये आलेले आहेत. यांनी जो दोन हजार बावीस तेवीसला जो अहवाल छापलेला आहे त्याच्यामध्ये रिलायन्स फाउंडेशनकडून दहा लाख साठ हजार रुपये आलेले दाखवलेले आहेत. वस्तुस्थिती ही आहे की साडे चौदा लाख रुपये आलेले आहेत आणि त्यांनी वेद विद्यालयाचा खर्च आठ लाख नऊ हजार रुपये दाखवलेला आहे. याच्यातले साडेआठ लाख रुपये जी महिला बचत गट आहे, ज्यात अध्यक्षांच्या पत्नी या अध्यक्ष आहेत, त्यांना साडे आठ लाख रुपये त्यांच्या अकाउंटवर गेलेले आहेत. त्याबद्दलही ग्रामस्थांना आणि संस्थेला माहिती देणं गरजेचं होतं आणि तसा अर्ज आम्ही दिलेला होता की रिलायन्स फाउंडेशनकडून वेद शाळेसाठी आलेल्या रकमेच्या जमा खर्चाबाबत सविस्तर व तपशीलवार माहिती मिळावी, त्याचीही माहिती त्यांनी अद्याप दिलेली नाही आहे. त्यानंतर मागील चार वर्ष वर्षात विश्वस्त मंडळाचे निवडीबाबत झालेल्या ठरावाचे प्रोसिडिंग मिळावे. आत्ताच्या अहवालामध्ये इथं हे जे विश्वस्त दिसत आहेत रवींद्र दिगंबर करपे, प्रमोद झुंबरलाल गांधी, कुंदन अजित काळे, सुरं सुरंजन तानाजी काळे, सागर अविनाश काळे, विजय महादेव घोडेकर, खंडू चिमाजी शेटे, क्रांती प्रशांत गाडवे यांचे धर्मादाय आयुक्ताकडे चेंज रिपोर्टही दाखल केलेले नाही आहेत. ह्यांना हे कायदेशीर विश्वस्त नाही आहेत. ग्रामस्थांना आणि जॉईंट चॅरिटीला किंवा धर्मादाय आयुक्ताला ह्यांचे चेंज रिपोर्ट दाखल करणं गरजेचं होतं, तरच ते कायदेशीर विश्वस्त होतात कायद्याप्रमाणे. परंतु ह्यांनी असं दिसतंय की एक लेटर काढून लोकांना विश्वस्त केलंय आणि ह्या बेकायदेशीर विश्वस्तांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांच्या ही सभा घेतली गेलेली आहे किंवा घेण्याचा प्रयत्न करत आहेत. तर ह्या नवीन भरती केलेल्या विश्वस्तांनाही माझी विनंती आहे की तुमची फसवणूक झालेली आहे, तुम्ही धर्मादाय आयुक्ताच्या ऑफिसला जाऊन पहा की नक्की तुम्ही विश्वस्त आहेत की नाही आहेत. जोपर्यंत तुमचा चेंज रिपोर्ट धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये दाखल होत नाही तोपर्यंत कायदेशीर विश्वस्त होता येत नाही. त्यानंतर चौथा मुद्दा, आपण दिनांक एकोणतीस दहा दोन हजार तेवीस रोजी ग्रामसभा वार्षिक सर्वसाधारण सभेत सन एकोणीसशे पंच्याण्णव साली घटना स्कीम केलेली आहे असे गावाला सांगितले आहे. सदर घटनेची स्कीमची धर्मादाय आयुक्त कार्यालय यांच्याकडे सादर केलेली प्रत व धर्मादाय आयुक्त यांची दिलेली मान्यता याबाबतची कागदपत्रे सादर करावी सभागृहाला. परंतु ह्या ह्याची किती लोकांना माहिती आहे माहिती नाही, परंतु आपल्या संस्थेची घटना दोन हजार बावीस साली मयत माणसाच्या सहीने घटना सादर केली गेलेली आहे आणि ती धर्मादाय आयुक्ताची दिशाभूल करून त्यांची फसवणूक करून ती मंजूर करून घेतलेली आहे. ही वस्तुस्थिती आम्ही धर्मादाय आयुक्तापुढे ठेवलेली आहे. यामध्ये आमचे चुलते रामशेठ आबा रामशेठ काळे हे फेब्रुवारी दोन हजार अठरामध्ये मयत झालेले आहेत आणि यांनी दाखल केलेला आहे अर्ज धर्मादाय आयुक्ताकडे हे स्वतः अध्यक्ष झाल्यावर दोन हजार बावीसमध्ये आणि ती घटना दोन हजार बावीसमध्ये त्यांच्या सहीने दाखल करून दोन महिन्यामध्ये ती मंजूर करून घेतलेली आहे. एवढा मोठा फ्रॉड महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच झालेला आहे. गौरी शंकर हॉलचं जे आहे त्याच्यानंतरचा मुद्दा, गौरी शंकर मंडप हा जो हॉलमध्ये आपण जे उभे आहे त्यामध्ये साडेचार लाख रुपये ग्रामपंचायतनी दोन हजार बावीसमध्ये दिले, तो खर्च तेव्हाच केला गेलेला आहे. ह्यांचे दोन हजार बावीस तेवीसच्या ह्या अहवालामध्ये पण ती अमाऊंट आलेली आहे आणि दोन हजार चोवीस पंचवीसचा जो आत्ताचा अहवाल आहे ह्यामध्ये पण गौरी शंकर व्यासपीठ बांधकाम चार लाख त्रेपन्न हजार. प्रत्येक वर्षी हे प्रत्येक वर्षी हे सभा मंडपाचा खर्च दाखवत आहेत. नक्की ही विश्वस्तांची जबाबदारी आहे. आमची विनंती आहे सर्व विश्वस्तांना, अध्यक्षांना, सचिवांना.
आमची विनंती आहे सर, उपस्थित जे सकाळी उपस्थित होते आणि ज्यांनी आम्हाला शब्द दिलता की दुपारी एक वाजता मीटिंग घेऊन आपण जे आहे ते सर्व सर्व माहिती सभागृहाला देऊ, त्या सगळ्यांना विनंती आहे की हा जो काही भ्रष्टाचार आपल्या संस्थेत झालेला आहे हा संस्थेचा गावाचा पैसा आहे, हा संस्थेला गावाला भेटला पाहिजे आणि जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. कायदेशीर कारवाई आम्ही करत आहे. थोड्याच दिवसात धर्मादाय आयुक्ताचा निकालही येईल, परंतु ह्या गोष्टी गावकऱ्यांना ग्रामस्थांना माहिती पाहिजे म्हणून आपल्या माहितीसाठी हे तुम्हाला देत आहे. आज आम्ही हे आजच्या आजच्या सभेमध्ये, ग्रामसभेमध्ये, ह्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये ग- ग्रामस्थांसमोर या सर्व गोष्टी पुराव्यासोबत मांडणार होतो, परंतु ह्या त्यांना याचा अंदाज आल्यामुळं कदाचित त्यांनी ही मीटिंग सोडून पळून गेलेले आहेत आणि फसवणूक केलेली आहे. तरी ग्रामस्थांनी याचा सारासार विचार करून.
खोटे ठराव.